आमच्या कथा क्लबच्या गुरु चारुशीलाताई ओक आणि माधवीताई कुंटे दोघीही श्रेष्ठ ज्येष्ठ प्रथितयश साहित्यिका. दोघींचं उद्दिष्ट एकच, लिहिते हात घडवणे आणि आपल्याबरोबर इतरांनाही हात धरून पुढे नेणे. आता चारुशीलाताई ओक नाही आहेत, पण माधवीताईंनी एकट्यांनीच समर्थपणे कथा क्लबची धुरा सांभाळलेली आहे. चारुशीलाताईंनी आत्मचरित्र लिहिलं, त्या आत्मचरित्राचा आधार घेऊन मी त्यांच्यावर कविता केली. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी दोन्ही माझ्या कथा क्लबच्या गुरूंना वंदन करते आणि कविता सादर करते. कवितेला नाव त्यांच्याच आत्मचरित्राचं दिलेलं आहे, हे जीवन सुंदर झाले. हे जीवन सुंदर झाले, मनी शब्द निनादत आले, पानोपानी उमटू लागले. मनी शब्द निनादत आले, पानोपानी उमटू लागले, जीवन चरित्र ते तिचे सजले, पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाले. भरुनी स्मृती त्या येऊ लागल्या, रुंजी मनी घालू लागल्या. भरुनी स्मृती त्या येऊ लागल्या, रुंजी मनी घालू लागल्या, जीवनपट मांडित गेल्या, आत्मसुखानी बहरू लागल्या. नाट्य तीन अंकी रंगले, कोलाज आयुष्याचे नटले. नाट्य तीन अंकी रंगले, कोलाज आयुष्याचे नटले. गृहिणीपदीही मनरमले, प्रसन्नतेने सर्वास तिने जिंकले. शिक्षण तेही लपंडाव खेळले, दिशा दाही त्याने घुमविले. गणिकांचे जीवन तिने अभ्यासले, पदवीत त्यांना सन्मानिले. त्यांचा पीएच डीला विषय गणिकांच्या जीवनावर आधारित होता, म्हणून यावेळी गणिकांचे जीवन तिने अभ्यासले, पदवीत त्यांना सन्मानिले. नाट्य चित्रपटी रंग भरले, समुपदेशनानी कित्येक मना घडविले. श्रुतिकांनी श्रोत्यास जिंकले, विश्वकोशीही विश्वकोशीही शब्द सूर सजविले. समाजकारणी जगणे झाले, बालक पालक जागृत केले, कथा क्लबाचे प्रयोग केले, कथा क्लबाचे प्रयोग केले, लिहिते आमचे हातही तिने घडवले. नावात तिच्या असे मोहिनी, ही मनस्विनी जगली नीतीनी, जीवन सुंदर केले जिद्दीनी, जीवन सुंदर केले जिद्दीनी. कथा क्लबाची तिला हृदय सलामी, कथा क्लबाची तिला हृदय सलामी. धन्यवाद.